चालले तरी काय? दुर्वाणीनंतर आणखीन एक बडा नेता सोडणार अजित पवारांची साथ. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील सर्व राजकीय पक्षांनी आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीची तयारी करण्याचा आढावा बैठक, सभा मेळावे, पदाधिकाऱ्यांच्या बैठका होऊ लागल्या आहेत. निवडणुकीत आपल्या पक्षाला जास्त जागा मिळण्यासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी राज्याचा दौरा सुरू केला. पण दुसरीकडे ajit pawar यांच्या गटाला गळतीही लागल्याचं दिसत आहे. पुण्यातील बड्या नेत्या मंडळींनी रामराम केल्यानंतर दोन तीन दिवसापूर्वीच परभणीतील ajit pawar गटाचे बाबाजानी दुर्राणी यांनीही sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर आता विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्या हालचालीमध्येही बदल झाल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे रविवारी नाशिकच्या दौऱ्यावर होते. त्यांनी जिल्ह्यातील पदाधिकारी बैठकी घेतली, पण या बैठकीला नरहरी झिरवाळ यांनी पाठ फिरवली. या बैठकीला ते का हजर राहिले नाही याबाबत त्यांना कोणताही खुलासा केला नाही. त्यामुळे आता नरहरी झिरवाळ हे देखील sharad pawar गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. जर झिरवाळ यांनी sharad pawar गटात प्रवेश केला तर हा पक्षप्रवेश अजित पवारांसाठी मोठा धक्का असेल. दरम्यान गेल्या काही दिवसापासून झिरवाळ यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ हे sharad pawar यांच्या गटात सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. गेल्याच आठवड्यात नाशिकमध्ये sharad pawar यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत निष्ठावंत संवाद कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला गोकुळ झिरवळ यांनी देखील उपस्थिती लावली होती. यावेळी बोलताना गोकुळ झिरवळ म्हणाले होते की मी sharad pawar यांच्यासोबत राहावे अशी माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. लोकसभा निवडणुकीत मी महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना मदत केली. त्यांना निवडून आणण्यासाठी मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आहे. मुलाच्या या भूमिकेनंतर नरहरी झिरवळ हे देखील sharad pawar गटाकडे परत येऊ शकतात का, किंवा आपल्या मुलाला sharad pawar गटातून विधानसभेच्या रिंगणात उतरू शकतात का, अशा राजकीय चर्चा सुरू झाल्या आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.